काय सांगाल, पहिली सीट भारतीय जनता पार्टीची आहे की बिनविरोध निघालेली आहे, काय सांगाल?
हा विजय जो आहे हा आमच्या पक्षाचा आणि हा जनशक्तीचा विजय आहे. आमच्या विरुद्ध असलेले उमेदवार होते ते नियमाने असतात, त्यांचे कागदपत्र हे अवैध झाले, ते अवैध झाल्यामुळे आम्ही बिनविरोध झाले. हा पक्षाचा पहिलं नारळ आम्ही विजयाचं फोडलेलं आहे आणि ही फटाक्याच्या लढीसारखा हा विजय आता अविरत चालू राहणार आहे.
हो, साधारण किती अ, उमेदवार आपल्या प्रभागामध्ये होते टोटल कधी?
माझ्या विरोधामध्ये दोन उमेदवार होते.
अच्छा.
तर उमेदवाराचा ए बी फॉर्म जो आहे त्या ए बी फॉर्म हा चुकीचा आल्यामुळे त्यांचा अर्ज अवैध ठरला.
कोण?
सारिका युवराज पाटील म्हणून उमेदवार होते.
अच्छा, आणि दुसरं कोण होतं मग अजून?
दुसरे हर्षदा ललित पाटील म्हणून होते, त्यांची कुठेतरी स्वाक्षरी आणि ॲफिडेव्हिट नव्हतं, त्यामुळे त्यांचा तो अर्ज अवैध ठरला आणि त्यामुळे मग माझ्या पत्नी प्रीती मुकेश पाटील यांचा विजय हा बिनविरोध झालेला आहे.
अच्छा, दोघं. ओके, संजय भाऊ.
आणि आपल्या भुसावळचे लाडके आमदार, माननीय नामदार, महाराष्ट्राचे वस्त्रोद्योग कॅबिनेट मंत्री माननीय श्री संजूभाऊ सावकारे हा यांचा सगळा आशीर्वाद आहे.